ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सदलग्यात दूधगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ, जुना पूल पुन्हा पाण्याखाली. गेल्या 2 दिवसापासून पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे दूधगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाली आहे. राधानगरी व काळमवाडी परिसरातील संततधार पावसामुळे यंदाच्या पावसाळ्यात पाचव्यांदा जुना पूल पाण्याखाली गेला. पुलावर सध्या 8 ते 10 फूट पाणी असून नदीचे पाणी तब्बल 5 फुटांनी वाढल्याने पात्राबाहेर पडलं आहे.
नदीकाठच्या शेतकऱ्यांच्या शेतातील पिके पाण्याखाली गेली असून विद्युत मोटारही पाण्यात बुडाले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांची तारांबळ उडाली आहे. महापुराची भीती निर्माण झाल्याने शेतकरी जनावरे सुरक्षित स्थळी हलवण्याचे प्रयत्न करत आहेत. दुसरीकडे वडकोल, नेज, शिरगाव, नणदी आणि नागराळ माळ भागातील ऊस, भाजीपाला पिकांसाठी हा पाऊस फायदेशीर ठरत असल्याने येथील शेतकरी सुखावले आहेत. सदलग्यात मंगळवारी 25.4 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून दूधगंगेची पाणी पातळी 535.980 मीटरपर्यंत पोहोचली आहे. नदीतून 33,088 क्युसेस विसर्ग सुरू आहे. वाढलेल्या पाण्यामुळे सदलगा घोसरवाड मार्ग बंद झाला असून महाराष्ट्रातील सांगली, जयसिंगपूर, मिरज व नृसिंहवाडीला जाण्यासाठी पर्यायी दत्तवाड मार्गाचा वापर केला जात आहे. दरम्यान महापुराचे दृश्य पाहण्यासाठी नागरिक नदीकाठावर गर्दी करत आहेत. मासेमारी शौकीनही बंधाऱ्याजवळ पोहोचले आहेत. मात्र शेतकऱ्यांसाठी परिस्थिती चाऱ्याच्या टंचाईसह चिंताजनक ठरत आहे. MAHANKARYA NEWSसाठी सदलगाहून तात्यासाहेब कदम.